अजिंक्य शिवा आहे. बिनजोडला जर आपली पोस्ट पडली तर माणसं विचार करत होती की गाडी करायची नाही.
या पावसाळ्यात आपण बिनजोडला शिवाचं नाव टाकणार आणि बलमा आपण घालणार.
अजून
एक ना एक तर बिनजोडला आपण बलमा घालायचा असं नियोजन आहेच.
मैदानात आपली गाडी कोण पण मारेल त्याचा विषय नाही, पण बिनजोडला गाडी शिवाची सहजासहजी मरत नाही. म्हणजे आपण वास्तविक घाटावली लोक आहे. बिनजोड खेळ मुंबईत चालतो, पण शिवा म्हणलं की बिनजोडचा बादशाह.
अ, नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो अमरापूरच्या मैदानात आणि या अमरापूरच्या मैदानात अ, सातारा एक्सप्रेस बलमाचा भाऊ शिवा, तर या बैलाची आज आपण अ, मुलाखत घेऊयात. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल शिवाबद्दल, काय कुठनं घेतलेलं आहे काय?
शिवा आपण सात महिन्याचा सहा महिन्याचा असताना सलगरमधून खरेदी केला होता.
आणि त्यासोबत अ, बलमा पण घेतलेला काय?
हा बलमा त्यानंतर एक वर्षभरात पाठीमागणं दीड वर्षाच्या आसपास असं मागणी आणला होता.
म्हणजे दावण पण तीच त्यांची.
तीच धावण थोडं शंभर दोनशे फुटाचा फरक एकाच धावणीच थोडक्यात म्हणलं तर चालतं.
मग तुमच्याकडनं आल्यानंतर मग बलमा तुमच्याकडे किती वेळ अ, वर्ष होता काय?
आदतच्या काळात होता की आपल्याकडेच होता इथं चिंचणीमध्ये.
तो आणि शिवा एकत्र?
नाही, अजून नाही पळाले.
नाही नाही, अ, म्हणजे एकाच दावणीला तो आणि शिवा.
नाही, एका म्हणजे कसं म्हणजे आमच्या जी शेट आहे ती शेटच्या मामांच्या घरी बलमा आणि शेटच्या घरी शिवा असं होतं. शंभर फुटाचा फरक आहे पण दोन्ही धावणीत.
अजून अ, शिवाबद्दल काय सांगाल, कुठलं कुठलं आदतमध्ये अ, त्यानं मैदान वगैरे केलेलं आहे काय?
आदत मध्ये जेव्हा चौदा महिन्याचा होता तेव्हा पहिल्याच मैदानात त्याने एक नंबर केला होता.
कुठ कुठलं मैदान होतं ते?
त्यानंतर आदत ते बंदीतली मैदान होती आमच्या इथं जवळ होतं.
हा, मग त्याच्याबरोबर पहिल्यांदा मैदान कोण पळलेला आहे शिवाबरोबर? त्याच्या शिवाबरोबर
शिवा बरोबर म्हणजे तो गारडीचा साईज नानाचा सुंदर म्हणून एक हिंदकेसरी बैल होता, ते पळालाय. बरीच बैल पळले ते.
आणि त्यानंतर मग मैदान कुठले कुठले झाले?
परत त्यानंतर आपला बैल तसं बिनजोडलाच ओळखला जायचं. बिनजोडच्या काळात सगळ्या टॉपच्या बिनजोड झालेत आपल्या.
कुठल्या कुठल्या सगळ्यात मोठी कुठली टॉपची अ, बिनजोड होती काय?
सगळ्यात मोठी सोनारपाड्याच्या विरोधातली सोन्याच्या विरोधातली शर्यत होती आमची.
आणि मग नंतर मग बंदी उठल्यानंतर अ, पहिलं मैदान?
बंदी उठल्यानंतर जरा आमचा बैल थोडा आजारी होता. त्यानंतर आता ह्या वर्षभरात दीड वर्षात आपण जरा रिकवर करून आता परत बैल पहिल्या रिदमला पळतोय, पहिल्या मोसम मध्ये पळतोय.
मग ह्या काळात त्याला ट्रेनिंग वगैरे कशी काय दिलेली आत्ता रिकवर करण्यासाठी त्याला?
कोणत्या काळात? त्यासाठी भरपूर डॉक्टर झाले, औषध उपचार, जे जो माणूस जे सांगल ते सगळं केलंय.
आणि मग बाकीचा बाकीचा ट्रेनिंग फाटी वगैरे हे करणे किंवा काय?
नाही, ट्रेनिंग म्हणजे ते बा बच्चा असताना आपल्याकडे नकऱ्या म्हणून एक बैल होता जुना, त्या नकऱ्या बैलाने त्याला शिकवलेलं होतं.
आणि त्यानंतर मग आता बाकी घरी त्याला बाकीचं कसं काय असते म्हणजे?
पण गॅप शिवाय बैल काढत नाही. आपल्या घरी दुधी- दुसरी पण बैल आहे, म्हणजे आपण पहिल्यापासूनच बैल ठराविक अंदाज, म्हणजे रोज काय पळवत नाही, एक दिवस आड दोन दिवस आड. आपल्याला वाटलं बैल फ्रेश आहे मग बैल काढायचा, मग तोपर्यंत बैल बसूनच ठेवायचा.
शिवाचं तीन फेऱ्यातलं आठवणीतलं मैदान कुठलं आहे तुमचं काय?
शिवाचं तीन फेराचं मैदान पुरंदरचं.
तेव्हा अं, कुठलं कोण होतं त्याच्यासोबत?
त्यावेळी पुणे भागातलाच बैल होता ना, माझ्या तिथं नाव लक्षात नाही, पण तिथं तीन फेर पळून पुरंदर केसरीला एक नंबर केला होता. आणि मांडव्याचं एक मैदान आपलं माळशिरस मांडव, तिन्ही फेर बैल डाव्या साईड पब्लिकला पळून एक नंबर केला होता.
म्हणजे आपला
आपले ते पालवे साहेबांचा बाहुऱ्या का काय त्या त्या बैलाचं नाव लक्षात नाही, त्या बैलावर पळलो होतो.
अं, शिवा कुठल्या खांदी आपल्या चारी खांदी?
बैल चारही खांदी पळतो.
स्पीड वगैरे काय?
बैल चारही खांदी म्हणजे दोन्ही साईड दोन्ही साईड पब्लिकला पळतो, पण जर बैल आत ना आला तर बैल अशी गाडी सरकूच देत नाही. आता पण तुम्ही बघितलं असेल बेचाळीस गटात
आपलं
कडनं पळूनच आता लागली गाडी आपली, पब्लिकलाच पळली गाडी. आम्ही असं पब्लिकला वगैरे गाडी आली की भेट नाही, म्हणजे पळवायचंच.
अं, काय सांगाल अजून श- शिवाबद्दल? कुठल्या कुठल्या बैलांबरोबर पडलेला आहे काय?
बैल आता म्हणजे आत्ताची जी टॉपची बैल नाही, पण मागल्या एक वर्षा दीड वर्षापूर्वी जी सगळी टॉपची, तो दीड वर्षापर्यंत जी टॉपची बैल होती, म्हणजे सोनारपाटचा सोन्यात ताणीत असताना चौशा साईड तेव्हा आपण त्यांची शर्यत केली मैत्रीपूर्ण, पण आपण त्यांच्याबरोबर पण पळालो. पण परत आपल्या संदीपबाईंचा राणा लक्ष्या, परत तुम्हाला सांगायचं शेवाळ्याबांचा वश्या असेल त्यावेळीचे.
आता वय काय आहे हो शिवाचं?
आत्ता बैल साय जुळलाय माझ्या मते, सायदा ते असेल नाही जुळला असेल, सहा सात वर्षाचा बैल आहे. सहा वर्षाचा असेल.
सात वर्ष. अं, त्यानं म्हणजे तेवढ्या वर्षात अं, हे केलेलं आहे म्हणजे.
होय, नाही बैलानं नावच केलंय आपलं.
मग काय सांग
बिनजोडला जर आपली पोस्ट पडली तर माणसं विचार करत होती की गाडी धरायची नाही. अजून पण तुम्ही मैदानात बघा, बिनजोडचा बादशाह म्हणूनच त्याला ओळखते. म्हणजे आपण वास्तविक घाटावली लोक आहे. बिनजोड खेळ मुंबईत चालतो, पण शिवा म्हणलं की बिनजोडचा बादशाह. मैदानात आपली गाडी कोण पण मारेल त्याचा विषय नाही, पण बिनजोडला गाडी शिवाची सदासजी मरत नाही. अजिंक्य शिवा आहे तो. आणि शिवा ही नाव महाराष्ट्रात नव्हतं पहिली गोष्ट. आपला शिवा जेव्हा पळायला लागला त्यानंतर शिवा आता कसं असतं एक ट्रेंड असतो.
आ, म्हणजे हे असतं.
आता कसं एक बकासूर आता टॉपला पळतोय तर छोटा बकासूर किती झाले त्याला माप नाही, तसं आपल्या बैलाचा ट्रेंड होता. आपण छाती टुकून सांगतोय, म्हणजे शिवाची ही ज्या नावाची जी वासरं आता मैदानात आली मागणं, ही सगळं आपल्या बैलाच्या हे आहे. म्हणजे आपल्या बैल त्यावेळी तेवढा फेमस होता, म्हणजे सगळ्या लोकांनी माहित आहे त्याचं.
म्हणजे असं काय वाटतं म्हणजे आपल्या बैलाच्या नावावरनं नाव ठेवलेलं आहे असं तसं?
आता आनंद वाटणारच की कुणाला नसणार आहे.
अजून अं, शिवाबद्दल काय सांगाल, म्हणजे कुठल्या कुठल्या मैदानात आता पेडगावच्या मैदानात का नियोजन झालेलं आहे का, काय पाळणार आहे का?
नियोजन झालंय बऱ्यापैकी.
म्हणजे पा पा- पाळणार आहे.
दोन पळणार पळणार बैल पळणार.
अं, गाडी कुणाच्या नावावर पडते आपली?
आपली गाडी काळ भैरवनाथ प्रसन्न सरपंच विजय अप्पा निकम चिंचणी मंगरूळ.
आणि जर अं, कुणाला जर चुकून अं, शिवाची जर पाय पायदास करायची असली तर अं, काय सांगाल म्हणजे काय त्याविषयी?
करतोय की आम्ही पहिलाच पण करतोय, पण गाय तशी जर त्या रेंजची असेल तर करतोय. मग आपलं
म्हणजे शिवाची पायदास करणार.
हा टॉप झाल्यात आपल्या दोन तीन पैदाशी आता आहेत त्या, अजून पाच सहा गाया भरल्यात.
कुठली मैदान म्हणजे केलेली
पुण्याला हे जी केसरी सासवडला मोठं मैदान झालेलं पुरंदर केसरी, त्या मैदानात तीन शेवाळ्यापणी तो वाशा घेतलेला लेंगऱ्यातनं, तो वाशा आणि शिवा पळाली होती, तिथे एक नंबर केला होता. परत ना त्याच्यावर दुसरी शर्यत तडसर फाटील झाली होती, सोनारपाडचा सोन्या आणि क शिवा आणि विरुद्ध होती निशान आणि क उत्तमबा वाटेगाव त्यांचा चंदर. निकाल सामना झाला होता तेव्हा आपला. परंतु आपण ती शर्यत परतीच धरली होती, त्यावेळी आपण शर्यत केली ती तेजा आणि शिवा पळून ती एक शर्यत. परंतु दुसरी शर्यत आपण धरली होती ह्याच्याला मुल्लानगरला आपल्या शिवा आणि एक ह्याचा सुंदर होता, पालेबुद्रुकचा सुंदर, विरोध होता बो सोनू बोपत कडावचा राजा आणि त्याला हे होता उदयदादाची बॅटरी, ती गाडी होती. असं तेवढे मैदान आपले हे केले.
आणि तुमच्या आठवणीतलं ह्यातलं कुठलं मैदान आहे काय?
तसंच सगळ्यात जास्ती म्हटलं तर आम्हाला ती बिनजोडच, का तर दोन्ही बैलं टॉपची होती, पलीकडे सोनारपाड्याचा सोन्या होता, अलीकडे आपण होतो, दोन्ही बैलं एकत्र पळालेली होती, दोन्ही तोडीत तोड होती. त्यामुळं त्या ह्याच्यात आम्हाला पूर्णपणे ही नव्हती की बाबा आपण शर्यत करीन काय तर होईल, आटीतटीची होईल लढत होईल, पण त्यावेळी आपण शर्यत एका दोन फुट्यानं का होईना आपण दो धागा तोडला होता, ती आठवणी शर्यत राहिली. असं
आणि तुमचं शिवाबद्दल अजून काय काय आठवणीत, म्हणजे
अशा आठवणी आता बऱ्याच आहेत तशा, आता अचानक का सांगता येणार नाही अशा त्या, पण ठराविक मैदान जे आपण केले ती पाक असं डोक्यातनं काढायचं सुद्धा नाही अशी वाटते तिथे.
दावणीची काय आठवण आहे, म्हणजे दावणीचं अं, तुमचं असताना शिवा
दावणीचं आता तसं कसं आम्हाला सगळ्यात जुना म्हटलं तर आमचा शंकर म्हणून बैल होता पहिला सगळ्यात अगोदर. त्या शंकरचे सर आता कुठल्याच बैलाला येत नाही त्या तसे, असा बैल होता लगातार. आज तीन फेरं पळाला, उद्या तीन फेरं पळाला, परवा तीन फेरं पळाला, तिन्ही फेरं पळून एक नंबर करायचा बैल. लगातार तीन दिवस तीन एक नंबर केले होते. त्यावेळी मंगला बनसोडेंचा शंकर त्याच्यासोबत पळायचा. तीन मैदानं तिन्ही एक नंबर केले होतं आपण त्या बैलावर.
म्हणजे सलग तीन दिवस.
सलग तीन दिवस पळाले होते आपण.
आणि मग शंकर नंतर कुठले?
शंकर नंतर परत आपला एक गाण्यांमधनं आपण वळूसाठी एक घेतला होता बैल हिऱ्या म्हणून, पण ते थोड्या दिवसच बैल पळाला, पण चांगला बैल पळाला. पण आपण मुंबईला दिलीप शेठ खानावकर त्यांच्याकडे आपण बैल उतरला होता. तेव्हा आपल्यासोबत पुसेगाव मैदानाला आपण पळालो होतो. आपला हिऱ्या आणि संजय ड्रायव्हर वाळूज त्यांचं एक बारका खोंड होता. आपण तो खोंड घेऊन आपण तिथं गट काढला होता पुसेगाव मैदानात. त्यावेळी दिलीप शेठनी बघितलेली गाडी पळालेली, ती तशीच गाडी आम्ही मुंबईला उतारली. मुंबईला उतारली गाडी, बैल न्यायला, पण बैल काय होता दावून बदलल्यामुळं बैल वैरण बाहेर खायचा नाही किंवा काय नाही. पण आम्ही काय करा, त्याला मुंबईला गेल्यामुळं भरडा असं पातळ करून त्याला चारायचो. ते भरड्यानं दोन दिवस आधी तिथं गेलेला आणि ती दोन दिवस तसंच राहिलेला. पर तिसऱ्या दिवशी शर्यत केली आम्ही. शर्यत आमची धरली जमली, आम्ही शर्यत केली. शर्यत जवळजवळ एक आम्ही एक तीन एक टांग्याने शर्यत केली. त्यावेळी शर्यत केली चांगल्या अंतरानं, परत ना डबल शर्यत जमली तीच आम्हाला. परत आम्ही दोन टांग्याने ती शर्यत केली. त्याच्यावर आम्ही ते बैल वैरण खायना म्हटल्यावर बैल आम्ही संध्याकाळ घरी आणला. घरी आणला आणि दोन दिवसानं बैल आजारी पडला. आजारी पडला, ती पोटात लेप झाल्यावर ती बैल एक्सपायर झाला. त्या ह्या शिवाच्या पाठीमागं वासरू एक तयार केलंय की ती वासरू आता आम्हाला असं वाटतंय की बाबा आपल्याला शंकरची तोड दिल असेल असं आम्हाला वाटायला लागले आता त्याच्याकडे बघून.
त्याचं काय नाव ठेवलंय काय?
त्याचं नाव बावरे आहे.
बावऱ्या.
हो.
आणि शिवा आणि बलमा एकत्र पाहताना दिसतील का? म्हणजे काय तुमचे प्रयत्न चालू आहेत काय?
नाही, प्रयत्न चालू आहे ती, परंतु कसं आहे आता ती शेवटी बैल वरल्या पायऱ्यात आला, आपण आहे खाली, आपल्या बैलाचा नाही भाऊ भाऊ म्हणलं तरी मस्त खरं आहे, पण शेवटी कसं आहे ती मोठी बैल आहे, ती आपल्याला देणार देताना तीच चार वेळा विचार करणार आहे ती.
नाही नाही पण भाऊ भाऊ म्हणले तरी एखादा
त्यामुळे आपल्याला मागायचं तर
नाही नाही पण पब्लिकची जर इच्छा असली तर काय किंवा काय?
नाही, इच्छा असली तर आपल्या पब्लिकची मस्त इच्छा आहे की बाबांनो भाऊ एकत्र पळायला पाहिजे. ती अजून प्रयत्न करायचा आहे की बाबांनो आपल्याला तीन फेरायला नाही मिळाला तर ठीक आहे, पण बिनजोडला तर आपल्याला मिळेल ही अपेक्षा आहे आपली. मग आपण हो या पावसाळ्यात आपण बिनजोडला शिवाचं नाव टाकणार आणि बलमा आपण घालणार.
बिनजोडला त्याची गॅरंटीच आहे.
एक ना एक तर बिनजोडला आपण बलमा घालायचा असं नियोजन आहेच.
धन्यवाद दादाची इच्छा आहे की बलमा आणि शिवाची गाडी एकत्र पाय पाहायची इच्छा आहे, तर ती पण आमची पूर्ण हो. अं, शुभेच्छा तुम्हाला.